नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त अवतारांची कथा जाणून घेणार आहोत. दत्त गुरूंची कथा तसेच त्यांचा जन्म, त्यांचा प्रवास कसा झाला याची कथा अतिशय अद्भुत अशी आहे. ही कथा केवळ श्रवण केल्यानेच आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा असो ती नक्की पूर्ण होईल. तसेच दत्त उपासनेचे फळ देखील आपल्याला नक्की मिळेल. तर जाणून घेऊया दत्तांची जन्मकथा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. अत्रिमुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करीत असे. वेळोवेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधीही उपाशीपोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिच्या पुढे शीतल होई, पवनदेवसुद्धा तिच्यापुढे नम्र होई. एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला आत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून ओळखले गेले. ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर पडली. त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नी सावित्री, लक्ष्मी आणि पार्वती यांना सांगितली. जेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल अतिशय मत्सर वाटू लागला. ही अनुसया यत्किंचित मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही. तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा मनात त्यांच्या विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखवला. म्हणजेच हे पती ब्रह्मा, विष्णू, महेश अतिशय संतप्त झाले आणि म्हणाले, ती पतिव्रता कशी आहे आता ते आम्ही पाहतो आणि तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो. अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे नेसून, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ होती. अशा वेळी आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे. हे ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात राहिली व हे कोणी सामान्य साधू नाहीत, हे तर माझे सत्व पाहण्याकरता आले असावेत हे तिने ओळखले.
यास जर विनमुख पाठवले तर माझ्या पतीच्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे. शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य देखील मोठे आहे. असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यांना ही सर्व कथा तिने निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव आणि त्यांना इच्छाभोजन दे. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्रे हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक तिने त्या तिघांवर उडवले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले. तेव्हा अनुसयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले. त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपविले. स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतीची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारद मुनी अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व त्यांना घडलेली सर्व घटना सांगितली. त्या चिंताग्रस्त झाल्या. त्या तिघी अनुसयेकडे गेल्या. तिची करुणा भासू लागल्या आणि झालेली कथा त्यांनी तिला निवेदन केली व अनुसयेची क्षमा मागितली. अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली. त्या बालकांवर गंगोदक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसये, आम्ही आज तुझवरती खूप प्रसन्न झालो आहोत. इच्छित वर माग. तेव्हा अनुसयेने तिघे बालक माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत, ब्रह्मा, विष्णू, महेश असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य धन्य होय. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाळी दत्तजयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा केला जातो. तर अशी ही दत्तकथा तुम्ही नक्की श्रवण करा आणि कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्की सांगा. दत्तकृपाचा नक्की लाभ घ्या. धन्यवाद.